अकोला उपप्रादेशिक परिवहन आणि मूर्तिजापूर पोलिसांच्या वतीनं अनेक डीजे संचालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. अकोला उपप्रादेशिक परिवहन आणि मूर्तिजापूर पोलिसांच्या वतीनं अनेक डीजे संचालकांवर कारवाई करण्यात आली आहे. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या आदेशानुसार मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय जाधव आणि ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्रीकांत गुट्टे यांच्यासोबत प्रादेशिक परिवहन निरीक्षक हेमंत खराबे, सहाय्यक निरीक्षक नितीन खरात, सहाय्यक निरीक्षक विनोद जाधव यांनी मूर्तिजापूर तालुक्यातील डीजे संचालकांवर एक लाख पंधरा हजार रुपयांची कारवाई करत दंड ठोठावलाय. मूर्तिजापूर शहरातील प्रवीण लोकरे, दीपक गुप्ता, राहुल इंगोले आणि ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत शिरसो या भागातील चेतन डहाके या डीजे संचालकांवर आपल्या डीजेच्या गाडीत बदल केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन निरीक्षक हेमंत खराबे यांनी दिली. कायदा मोडून कोणत्याही वाहन चालकाने आपल्या मनमानीनं आपल्या गाडीत बदल करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा हेमंत खराबे यांनी दिलाय. संबंधित कारवाईत शहर आणि ग्रामीण पोलिसांनी सहकार्य केलंय.
अ, काल आम्हाला आर टी ऑफिसला काही पत्र प्राप्त झाले मूर्तिजापूरमधून की अशा अशा गाड्या डीजेच्या आम्ही जप्त केलेल्या आहे आणि त्याच्यात काही तुमची परमिशन आहे का बुवा अल्ट्रेशनची वगैरे काही परमिशन घेतलेली आहे का, गाडी बॉडी मॉडिफिकेशन आणि याची आर टी ओची काही तुम्हाला परवानगी आहे का, अशा टाईपचे आम्हाला त्यांनी पत्रात विचारलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही इथे आलेलो आहे आणि त्यानुसार अ, गाड्यांवर कारवाई चालू आहे. त्याच्यात गाडी वाढवलेली आहे, त्यांना दंड कसा करायचा, काय करायचा, कोणाचं काय आहे, कोणाचे पेपर संपलेले आहेत का, हे सगळं बघणं चालू आहे. सध्या आता काम कारवाई चालू आहे.
प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.